उपोषणाचा आज आठवा दिवस सुरू आहे आणि काल जे सेलू बंद पुकारलं होतं त्यामध्ये देखील तरुण आणि काही चळवळीचे कार्यकर्ते आहेत, त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला. ते काय सांगाल?
अत्यंत जातीवादी आणि पक्षपाती भूमिका हे प्रशासन घेत आहे. येथील काही जे मुस्लिम समाज बांधव होते ते या आंदोलनाची दखल प्रशासन घेत नाही. या कारणामुळे त्यांनी बंदचा स्वतःहून आवाहन केलं होतं आणि स्वयंस्फूर्तीने त्यांची आपापली प्रतिष्ठाने, दुकाने बंद ठेवली. परंतु पोलिसांनी कुत्सितपणाने आणि क्रूरपणाने या आंदोलनाला दडपण्याच्या उद्देशाने खोटे गुन्हे इथल्या काही मुलांना घरून अक्षरशः आंदोलनात नसताना त्यांच्या त्यांच्या घरातून उचलून नेऊन त्यांना स्थानबद्ध केलं, त्यांच्यावर गुन्हे दाखल केले. आणि मी या आंदोलन स्थळावर असताना, उपोषण चालू असताना, या ठिकाणी मोठा बंदोबस्त असताना माझ्यावर सुद्धा गुन्हा या पोलीस प्रशासनाने दाखल करून हे आंदोलन दडपण्याचं काम इथल्या पोलीस प्रशासनाने कुणाच्या सांगण्यावरून केलेलं आहे, हे मोठं गणित आहे.
एकंदरीत बंदशी आपला काही संबंध होता का?
या बंदमध्ये स्थानिक जे काही नागरिक आहेत, मुस्लिम बांधव आहेत, त्यांनी स्वयंस्फूर्तीने पाळलेला बंद होता आणि मी इथे असल्यामुळे माझा प्रत्यक्ष सहभाग या बंदमध्ये नव्हता.
ज्यावेळेस आपल्यावर गुन्हा दाखल झाला तर आपल्याला कधी कळलं आपल्यावर गुन्हा दाखल झाला आणि कुठल्या स्वरूपाचे गुन्हे दाखल झाले?
वर्तमानपत्रामध्ये व प्रसार माध्यमामध्ये आलेल्या बातमीतून मला याची माहिती झाली की याच्यामध्ये काल केलेल्या बंदच्या आवाहनात काही तरुणांवर व माझ्यावर सुद्धा गुन्हा दाखल झालेला आहे.
पण गुन्हे दाखल झाल्यानंतर आपण काही वरिष्ठांशी संपर्क साधणार आहे का? शासनाशी काय बोलणार?
या संदर्भात माननीय पोलीस अधीक्षक यांच्याशी बोलणं केलं असता सदरच्या गुन्ह्यामध्ये तपासामध्ये आपण योग्य ती भूमिका घेऊ असं पोलीस अधीक्षक यांनी म्हटलेलं आहे. परंतु मुळातच हा गुन्हा दाखल करणे हेच चूक असल्यामुळे हा गुन्हा मागे घेण्याचं काम जोपर्यंत पोलीस प्रशासन करत नाही तोपर्यंत सदरचे आंदोलन हे चालू राहणार आहे.
अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत रहा रिपब्लिकन आवाज न्यूज.